आणि monsoon पूर्व सरी आपल्याला सगळीकडे पाहायला मिळत असणारा आता आपल्याला राज्यात पाहायला मिळतात. मात्र आता कोकणामध्ये, त्याचबरोबर केरळमध्ये, माफ करा, केरळमध्ये हा monsoon दाखल होतोय असं कळतंय. भक्ती बिसुरे आपल्याबरोबर आहे. भक्ती, केरळमध्ये monsoon कधी दाखल होतोय?
प्राजक्ता, अंदमानमध्ये जेव्हा मान्सूनचा पाऊस दाखल झाला तेव्हापासूनच भारतीय हवामान विभागाकडून सांगितलं जात होतं की यंदा मान्सून लवकर भारतामध्ये पोहोचायची शक्यता आहे आणि आता ताजी माहिती जी हवामान विभागानं आपल्या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली आहे त्यानुसार आता असलेली हवामानाची एकूण परिस्थिती बघता उद्या म्हणजे 30 मेला मान्सून केरळमध्ये दाखल होण्यासाठी अतिशय फेवरेबल कंडिशन्स असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय आणि त्यामुळे संपूर्ण भारतासाठी, भारतीय उपखंडासाठी ही एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. प्राजक्ता.
भक्ती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे येत्या 24 तासात केरळात डेरे दाखल होणार आहे monsoon आणि इकडे राज्यामध्ये तर आपल्याला monsoon पूर्वसरी पाहायलाच मिळतात.